खरं म्हणजे का अभंगाने करायला हरकत नाही आई माझा देव आई माझा गुरु आई कल्पतरू आई माझी गर्भात तुझ्या वाढलो निवांत भासली ना भ्रांत कशाचीच थोर उपकार आई जन्म दिले सोने माझ्या झाले जीवनाचे कसस फेडू सांग तुझे उपकार जीवना आकार तूच दिले धन्य पुंडलिक केली सेवा खरी पांडुरंग हरी पाहत असे म्हणजे स्त्रीला आईला अर्थात स्त्रीला पांडुरंगाचा दर्जा या अभंगातून दिलेला आहे अध्यक्ष काळातही ऐतिहासिक काळातही स्त्रियांच काम पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून आणि तेवढ्याच आदरानं घेतलेलं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आज आधुनिक युगात देखील तेच चित्र सर्व ठिकाणी दिसतं आणि आपण कोणत्याही संकट आलं की आपली आई किंवा घरातली महिला ही ढाल बनून लढते हा आपला सगळ्यांचा अनुभव आहे महाराणी येसूबाईचा त्याग आपण पाहिलेला आहे जिजा राजमाता जिजाऊंचा देखील स्वराज्याबद्दल असणारी त्यांची कल्पना आणि छत्रपती शिवाजी महाराजांना दिलेलं मार्गदर्शन आपण आहे सई महाराणी सईबाई राणीसाहेब असतील महाराणी येसूबाई राणीसाहेब असतील किंवा तारा राणी राणीसाहेब असतील दीपाबाई बांदल असतील या सगळ्यांचं शौर्य कर्तबगारी हे आपण सगळ्यांनी बघितलेली आहे अहिल्याबाई होळकर यांना तर पराक्रमाच्या बाबतीत आणि त्यांनी केलेल्या प्रशासनाच्या बाबतीत आपण त्यांना विसरू शकत नाही इंदोर संस्थांच्या मल्हारराव होळकरांना जसं आपण कर्तबगार पुरुष म्हणून त्यांच्या घराण्यात ओळखतो त्याच पद्धतीनं अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना आपण ओळखतो अध्यक्षमध्ये पतीच्या निधनानंतर त्यांना राज्य सांभाळण्याची जबाबदारी आली आणि त्यावेळी पुण्याच्या पेशव्यांनी आता कोणी कर्तबगार माणूस नाहीये म्हणून इंदोरचं राज्य तो भाग आपल्या ताब्यात यावा या मनसुबा रचला आणि रघुनाथराव पेशवे यांनी इंदोरकडं जायचं ठरवलं त्यावेळी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी एक पत्र त्यांना पाठवलं त्यात त्यांनी असं सांगितलं आपण माझे राज्य हिरावून घेण्याचे कपट रचून आलात आमच्याकडील पितुराज गाठले मला दुबळी समजलात की खुळी दुःखात बुडाले त्यास अधिक दुःखात बुडवावे हा तुमचा दुष्ट हेतू आता आपली गाठ रणांगणातच पडेल माझ्याबरोबर युद्धात पारंगत असणाऱ्या स्त्रियांची फौज असेल मी हरले तर कीर्ती करून जाईन पण आपण हरला तर आपल्याला तोंड दाखवायला जागा उरणार नाही म्हणून लढाईच्या बरीस न पडाल तर बरे मी अबला आहे असे समजू नका मी खांद्यावर भाले घेऊन समोर उभे राहिले तर पेशव्यांनाही भारी पडेल वेळ पडली तर हत्तीच्या पायी साखळीशी बांधून तुमचे स्वागत न केले तर होळकरांच्या सुनेचे नाव लावणार नाही एवढी पराक्रम हा अहिल्यादेवी होळकरांच्या अंगात होता आणि कमकुवत स्त्री आहे ही भूमिका त्यांनी आयुष्यात कधी स्वीकारली नाही अध्यक्ष महोदय आज काय परिस्थिती आहे आज महाराष्ट्रामध्ये महिलांच्या विरोधी अत्याचार वाढलेत महिला असुरक्षित झाल्यात मुंबई पोलिसांची आकडेवारी आहे गेल्या वर्षी बलात्काराची एक हजार पन्नास गुन्हे नोंद झाले नऊशे त्र्याऐंशी त्यातले गुन्हे अल्पवयीन मुलींशी आहेत त्याच काळात बाराशे एकतीस अल्पवयीन मुली अल्पवयीन मुलींच्या अपहरणाची नोंद देखील पोलीस दप्तरी झालेली आहे गुन्ह्यांचं सर्वाधिक प्रमाण या अल्पवयीन मुलींच्या अपहरणाचं दिसतंय आणि त्याचबरोबर गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यापर्यंत तेवीसशे सत्त्याण्णव महिला तरुणींनी विनयभंगाची तक्रार केलेली आहे आणि तेवीसच्या तुलनेत हे गुन्हे वाढलेले दिसत आहेत कालच जोगेश्वरी येथे का का एका बारा वर्षीय मुलीवर सामूहिक अत्याचार करण्यात आला समाज म्हणून आपण कुठं चाललोय औरंगाबादला एका महिलेला चाकूने पुढून पाडून पूर्ण तिला कापण्याचं काम केलं तिला स्टिचेस घालायला वीस हजार रुपयाचा दोरा लागला असं मला एक सन्माननीय सदस्य कालच सांगत होते अध्यक्ष महोदय आपण केंद्रीय मंत्री आपल्या खडसेताई जे आहेत त्यांच्या मुलीची काही टवाळक्यांनी छेडछाणी केली एक केंद्रीय मंत्र्यांच्या मुलांना संरक्षण मिळण्यास आपण असमर्थ जातोय आणि समाजात कोणी कुणावरही काही करतोय आणि महिला असुरक्षित आहेत हे फार अध्यक्षमध्ये हो फार गंभीर आहे असं मला वाटतं राजरोष हे सगळं चाललंय आणि म्हणून राज्य कसं आलेलं आहे काय चाललंय कोण का राज्याचा प्रभाव यांच्यावर करतात एक चांगली गोष्ट आहे की पंधराशे रुपये महिलांना दिलेत पंधराशे रुपये गरीब घरातल्या महिलेला फार महत्वाचे आहेत पंधराशे रुपयावर तिचा एक महिना जाऊ शकतो नवऱ्याने पैसे दिले, ना दिले, दिले है, है। जवड़े जवड़े न दिले तरी पंधराशे रुपयाचा आधार सरकारने दिला हे चांगलं आहे आता ती संख्या ज्यांना जेवढ्या जेवढ्या दिलं त्यांना देऊन गेलं आता एकदा दिलं की विषय संपला त्यांची संख्या कमी करायच्या प्रयत्नात करू नका आज महिला दिनाच्या दिवशी महिला मंत्री हे जाहीर करावं की एकही महाराष्ट्रात काय ते क्रायटेरिया लावून महिलांची नावं कमी करणार नाहीत हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे अध्यक्ष खरं म्हणजे महिलांना बरोबरीचा दर्जा देण्याचा प्रयत्न अनेकांनी केला पण या महाराष्ट्रात आदरणीय पवार साहेबांनी पहिल्यांदा तीस टक्क्याचं आरक्षण दिलं मग राजीव गांधींनी तेहतीस टक्क्याचं केलं आणि आज पन्नास टक्के करतानाही त्यांनी साहेबांनीच पुढाकार घेतला आमचं त्यावेळी राज्य होतं त्यावेळी आणि त्यामुळे अध्यक्षमध्ये एक वेगळ्या प्रकारे महिलांना राज्यकारभारात संधी देण्याचं काम हे महाराष्ट्रानं पुढाकार घेऊन केलेलं आहे माझी अध्यक्षमध्ये फार वेळ घेण्याची इच्छा नाही पण अध्यक्षमध्ये जे गुन्हे चाललेले आहेत महिलांच्यावर महिला घाबरलेल्या परिस्थितीत अनेक ठिकाणी वावरत आहेत आणि वेगळ्या शिवशाही बसमध्ये परवा एक प्रकार झाला पुण्यात असली चाळे करून विनयभंगम मुलींचा केल्याचं स्त्रीमध्ये आमच्या भागात आमच्या जिल्ह्यात एक प्रकरण घडलं अनेक अशा गोष्टी आहेत अगदी पर्वती मतदारसंघातली गुन्हेगारी वाढली इथं आता नाही आहेत आता आणि त्याच्यासाठीही माझ्याकडे एक निवेदन आहे अध्यक्ष महोदय आज तीन वर्षात अध्यक्ष मोदी पंधरा हजारहून अधिक बालविवाह झाले आहेत महाराष्ट्रात एकोणीस ते एकवीस या सालात पंधरा हजार दोनशे त्रेपन्न बालविवाह झालेत अध्यक्ष महोदय हे चित्र जर बघितलं तर फार अवघड आहे आज महाराष्ट्र स्टेट क्राईम अगेन्स्ट वुमन या यादीचं बघितलं तर अध्यक्षमध्ये हो रेप केसेस एक सतरा ते तेवीसचा डेटा आहे चार हजार पाच हजार पाच सहा हजार सात हजार साडेसात हजार मी संख्या वाढते आहेत रेप विथ मर्डर संख्या वाढतच गेली आहे सतरा तेवीस बावीस वीस तेवीस तीस अध्यक्ष म्हणजे हो दे, डावरी डेथ या हुंडाबळी एकशे एकोणसत्तर तेवीस साली होते है? अबेटमेंट टू सुसाइड ऑफ वुमन सातशे नव्याण्णव केसेस तेवीस साली झाल्या क्रुएलिटी बाय हजबंड ऑन uh, हिज रिलेटिव्ह ऑर हिज रिलेटिव्ह uh, अकरा हजार दोनशे सव्वीस तेवीस सालचा आकडा आहे त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष म्हणजे समाजात महिलांना त्याज्य ठरवणं महिलांचा अपमान करणं महिलांच्या अबलांचा अन्याय करणं ही टेंडेन्सी लोकांच्या जास्त वाढली आहे बावीश, बावीश महिला मुलींवरच्या लैंगिक अत्याचाराची प्रकरणं ही देखील वाढलेली आहेत जवळपास बावीस जानेवारी बावीस ते डिसेंबर बावीस अठरा वर्षावरील महिला चारशे चौदा आणि अठरा खालील पॉक्सो ऍक्ट दो दोन हजार बारा नऊशे पासष्ट मुली तेवीस साली पण एकशे सत्तावन्न दोनशे एक्कावन्न बेपत्ता महिली महिलांची आणि मुलींची संख्या अध्यक्ष मध्ये अपहरण झालं हे आकडेवारी आहे एकोणीसशे आ, मुली एका वर्षात अपर्यंत अपहरण झालं अठरा वर्षावरील हरवलेल्या साडेसहा हजार मिळाल्या त्यातल्या बऱ्याचशा काही पण अध्यक्ष मध्ये मुलींना पळवून नेणं मुलींना बळजबरी करून घेणं हे तर रजिस्टर झालेल्या केसेस आहेत पण समाजात असे लोक आहेत की मुलीला घेऊन गेले आणि परत दुसऱ्या दोन दिवसाने आणून सोडली तर घरातले काही बोलत नाहीत गप्प बसून तो अन्याय सहन करतात आणि म्हणून समाजाची मानसिकता बदलणं हे आपल्यापुढचं सगळ्यात मोठं आव्हान आहे राज्य कोणाचं हे फार महत्वाचं नाही पण हे खाली काय चाललेलं आहे आता जानेवारी बावीस बावी ते मला वाटतं हे पुण्याचा अहवाल आहे बावीस साली अठराशे पाच मुली मिसिंग महिला होत्या त्यातल्या तेराशे सतरा मिळाल्या तेवीस साली जानेवारी टू मे आठशे पंचेचाळीस मिसिंग महिला आणि मिळून आल्या चारशे शहाण्णव म्हणजे उरलेल्या मिसिंग केसेसच आहेत आणि म्हणून अध्यक्ष मोदय मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे सरकारला की सरकारने महिला दिन आहे चर्चा चांगली चालली आहे आकडेवारी आणि हे तर मला वाटतं सन्माननीय मंत्री महोदयांच्याकडे असेल माझी विनंती आहे की थोडस गांभीर्यानं घ्या प्रकरण हाताबाहेर जायला लागलेलं ला आहे सरकारच्या कायद्यांचा आणि पोलिसांची भीती लोकांना वाटेना आहे आणि म्हणून काहीतरी कडक आता आमचं सरकार होतं त्यावेळी शक्ती कायदा एक तयार केला शक्ती कायदा दिल्लीला पाठवला राष्ट्रपतींनी तो मान्य नाही केला डिले झाला उशीर झाला मग काही कारण असतील त्यांची आम्हाला माहित नाही पण असा कायदा शक्ती कायद्याचे आणा त्याच्यात थोड्या दुरुस्त्या करा आणि तोच कायदा आणा पण अध्यक्ष महोदय महिलांना संरक्षण देणं आता सायबर क्राईम मगाशी माननीय मुख्यमंत्री मोदयांनी सांगितलं सायबर क्राईमच्या बाबतीत सायबर क्राईम मध्ये मंत्री महोदय मुलींना मेसेज टाकणं मुलींना वेगळे फोटो पाठवणं मुलींना वेगळ्या पद्धतीनं खुनावणं मुलींना मेसेज करणं त्या स्त्रिया मान्य करत नसतानाही त्यांच्यावर बळजबरीने या गोष्टी पाठवणं आणि आपण फार फार तर काय ते बोलतात आणि लगेच त्याला सोडतात एन हा एनसीआय म्हणून महिल, महिला मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की महिलांची फेसबुकवर इंस्टाग्राम वर ते काय व्हॉट्सअपवर महिलांची छेडछाड करणं महिलांच्या बद्दल कॉमेंट्स आता इथं सभागृहात बसणाऱ्या लोकप्रतिनिधींनी काही स्टेटमेंट केलं तर खाली किती घाणेरडे कॉमेंट्स वेगळ्या लोकांची येतात म्हणजे कुणीही माणूस कोणा काहीही बोलायला लागलाय आणि म्हणून मंत्री महोदय माझी कळकळीची विनंती आज नका उत्तर देऊ तुम्ही विशेष एक अर्धा असायची चर्चा पुढच्या आठवड्यात ठेवा तुम्ही आम्हाला सांगा की तुम्ही काय करणार कोणत्या प्रकारचा कायदा येणार हे एनसी मान्य करणं बरोबरच नाही मुनगंटीवार साहेब म्हणतात ते एखाद्याने असा गुन्हा केला समजा एखाद्या व्यक्तीने तुम्हाला तुमची तुमच्याबद्दल घाण शब्द वापरले तुमच्या चारित्र्या कुठल्याही महिलेच्या चारित्र्यावर शिंतोडे टाकले कुठलाही प्रूफ नसताना तर त्या व्यक्तीला किमान वर्षभर तरी आज जायला पाहिजे जा? कायद्या दुरुस्त्या करा कोणी कशाला कोणालाही घाबरत नाही मे आपल्या सभागृहातल्या कुणी कुठल्याही तिकडच्या बाजूने काय केलं की हिकडच्या बाजूने बिलो द बेल्ट कमेंट्स करायचे हिकडच्या बाजूने काय केलं की तिकडच्यानी बिलो द बेल्ट कॉमेंट करायचे हा उद्योग काही लोकांचा व्हॉट्सअपचा एक व्यवसायच निघालेला आहे की काय असं वाटतं आणि म्हणून सायबर क्राईम मध्ये महिलांना संरक्षण सुरक्षितता देणं किमान महिलांच्या बद्दल आणि त्यांच्या कॅरेक्टर बद्दल असेसिनेशन होणार नाही याची काळजी महिला आ, मंत्री म्हणून आपण घ्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे महिला दिनात आपण नेहमीच भाषणात म्हणतो की महिला स्त्री आणि पुरुष समानता आहे परंतु महिलांच्या सिच्युएशनचा गैरफायदा घेणाऱ्यांची संख्या देखील समाजात जास्त आहे आणि म्हणून कायद्याने महिलांना शंभर टक्के सुरक्षितता होईल हे बघण्याचं काम आ, मंत्री महोदय तुम्ही महिला मंत्री म्हणून केलं पाहिजे तुम्ही हे काम केलं तर तुमचं इतिहासात नाव लिहिलं जाईल आणि कायमच तुमचा इथं हे माझ्या हातात नाहीये त्यामुळे मी काय फार बोलू शकत नाही त्याच्यात ते त्यांचं मंत्रिपद कायम राहू अशी शुभेच्छा देऊ शकतो मी पण मला असं वाटतं की तुम्ही हे काम करावं ही संधी आहे आणि महिलांच्यावर कुणीही छेडछाड करणं मुलींच्या म्हणजे आता त्या आपल्या मंत्री महोदय मुला मुलींची छेडछाड केली तर आत गेलेला माणूस वर्षभर बाहेर आला नाही पाहिजे त्यामुळं काहीतरी कडक उपाययोजना आपण कराव्यात अशी माझी विनंती हे जर केलं तरच या महिला दिनाच्या शुभेच्छा महाराष्ट्रातल्या आपल्या लाडक्या बहिणींना पोचतील आणि शेवटची माझी मागणी मगाशी केली ती लाडक्या एकाही लाडक्या बहिणीचं अनुदान बंद करायचं नाही लाडक्या बहिणींना रस्त्यावर येण्याची परिस्थिती निर्माण करायची नाही त्यांना मोर्चे काढून तुम्ही निवडणुकीपुरतं त्यांना वापरलं आणि नंतर दगा दिला असं तुम्ही दिलेला नाही दगा पण तसा प्लॅन जर असेल तर बजेटकडे बघून महिलांची संख्या या पंधराशेच्या अनुदानाची कमी होणार नाही हे बघण्याचं काम पुढचे दोन दिवस अविरत करा सोमवारी बजेट मांडताना कुठलाही घोटाळा होणार नाही आणि लाडक्या बहिणींचे पन्नास हजार कोटी रुपयाची पूर्ण प्रोविजन पहिल्याच दिवशी दिसेल हे बघा दहा हजार कोटीची प्रोव्हिजन होईल आणि मग पुरवणी मागण्यात बघू म्हणून सांगतील आणि नंतर तिथोपर्यंत तोपर्यंत महिलांची नावं कमी झाली की पन्नास हजार कोटीचा खर्च चाळीस हजार आणि तीस हजार कोटीवर येईल त्यामुळे त्या सगळ्या लाडक्या बहिणींच्या वतीनं मी तुम्हाला अधिकार देतो मंत्रिमंडळात लढण्याचा एवढीच शुभेच्छा या निमित्तानं देतो पुन्हा एकदा महिलांच्या साठी ही चर्चा ठेवलेली आहे आणि महिलांच्यासाठी जे जे करता येईल ते या सुसंस्कृत महाराष्ट्रात आपण करायचा प्रयत्न करूया एवढंच सांगतो